सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला परत एक छोटंसं किचन शिकवणार आहे, जे तुम्ही हळदी कुंकवाच्या वाणामध्ये तुम्ही ठेवू शकताय. तर बघा, इथं पाच नंबरचे moti घेतले आहे मी. काही पांढरे moti आहे आणि काही हिरवे moti आहे. तर जो कलर तुम्हाला घ्यायचा असेल कॉम्बिनेशनसाठी तुम्ही घेऊ शकता. तर चला मग आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर सुरुवातीला आपल्याला चार moti घ्यायचे आहेत, पांढऱ्या रंगाचे चार moti घ्यायचे आहेत. आपण एक छोटंसं किचन बनवणार आहे, घराच्या आकाराचं आहे ते. तर बघा, चार moti घेतले मी आणि हा जो शेवटचा moti आहे त्या मोत्यातून सुई पुढे काढायची बघा, आणि मग एक गोल तयार करून घ्यायचा आहे त्याचा त्याचा असा एक गोल तयार करायचा. चौकोन झाला त्याचा तयार एक. बघा, एक चौकोन तयार करून झाल्यानंतर पुढे काय करायचं आहे, एक moti पांढरा घ्यायचा, एक moti हिरवा आणि परत एक moti पांढरा, असे दोन असे तीन moti घ्यायचेत बघा. आणि ज्या दिशेने दोरा बाहेर निघाला आहे त्या मोत्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला सुई पुढे फिरवून घ्यायची आहे आणि परत एक चौकोन आपल्याला तयार करायचा आहे. बघा, हा झाला दुसरा चौकोन तयार. आता सुई पुढे काढून घ्यायची या हिरव्या मोत्यामध्ये. हिरव्या मोत्याच्या हिरव्या मोत्यामध्ये आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे बघा. आता इथे तीनही moti हिरवेच घ्यायचे आहेत आपल्याला आणि ह्याच हिरव्या मोत्यातून सुई परत एकदा गोल फिरवून घ्यायची आहे. हा झाला एक हिरव्या कलरचा कि हिरव्या कलरचा चौकोन तयार झाला. आता पुन्हा पुढच्या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे आणि परत तीन moti हिरव्याच रंगाचे घ्यायचे आहे. पुढचा पण एक चौकोन आपल्याला हिरव्याच रंगाचा करायचा आहे. हे घेतले तीन moti आणि परत ह्याच हिरव्या मोत्यामधून मी सुई पुढे काढून घेतली आणि परत एक त्याचा एक चौकोन तयार करून घेतला. बघ, हे झाले दोन हिरवे चौकोन. आता पुन्हा एकदा सुई पुढे काढून घ्यायची आहे हिरव्या मोत्यामध्ये. बघा, असे हे दोन हिरवे झालेत. आता पुढे आपल्याला दोन चौकोन करायचे आहे. पांढऱ्याच रंगाचे दोन चौकोन आपल्याला तयार करायचे आहेत. आपल्याला ही जी पट्टी आहे ना पूर्ण, ती आपण सहा चौकोनांची करणार आहे. आता हे झाले पाच चौकोन. आता आपल्याला राहिलं शेवटचा चौकोन एक, तो पण पांढरा चौकोन आपल्याला घ्यायचा आहे.
परत तीन moti घ्यायचे पांढऱ्या रंगाचे आणि ह्याच पांढऱ्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, हे झाले सहा चौकोन. सहा चौकोन झालेत. एक पट्टी तयार केली आपण सहा चौकोनांची. मध्ये इथे आपण हिरव्या कलरचा वापर केला आहे. आता काय करायचं आहे, हा जो moti आहे ना पांढरा, त्या पांढऱ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यावरती करत करत जायचं आहे. आता परत आपण तीन पांढरेच moti घेणार आहे. हे घेतले तीन पांढरे moti आणि याच मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तिथे आपल्याला एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. हा झाला वरच्या स्टेपला दुसरा चौकोन तयार. आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि हा जो पांढरा moti आहे ना, त्या पांढऱ्या मोत्यामध्ये आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे, कारण आता तिथून पुढे आपण एक एक चौकोन करत जाणार आहे आणि ही जी दुसरी लाईन आहे ना ती पूर्ण करणार आहे. आता बघा, इथे आपल्याला एक moti हिरवा घ्यायचा आहे आणि एक पांढरा घ्यायचा आहे. बघा, आणि आता हा जो उभा पांढरा moti आहे ना, त्या उभ्या पांढऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची. बघा, इथे हा दुसरा चौकोन तयार झाला आणि सुई फिरवून परत या हिरव्या मोत्यामध्ये काढून घ्यायची आहे. बघा, काढून घ्यायची आहे वरती. हिरव्या मोत्यातून सुई नेहमी वरतीच काढायची. सरळ सरळ ह्या मोत्यांमधून सरळ दोरा कधीच काढायचा नाही, फिनिशिंग चांगली दिसत नाही, तो दोरा बाहेर दिसतो, त्यामुळे कलाकृतीला एवढी एवढी छान दिसत नाही कलाकृती. त्याच्यामुळे नेहमी दोरा फिरवूनच घ्यायचा, सरळ सरळ काढायचा नाही. आता पुढे परत दोन हिरवे moti घ्यायचे आहेत आणि ह्या हिरव्या मोत्यामधून परत ह्या हिरव्या मोत्यातून सुई वरती काढायची आहे. बघा, हा झाला तिसरा चौकोन. आता सुई फिरवून परत हा जो हिरवा moti आहे ना, त्या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. परत दोन moti हिरव्याच रंगाचे घ्यायचे आहे. दोन moti हिरव्या रंगाचे घेतले, या हिरव्या मोत्यातून सुई खाली काढायची. बघा, खाली काढायची आणि परत आडवी पुढे काढून घ्यायची आहे आणि परत एकदा वरती या हिरव्या मोत्यातून वरती काढून घ्यायची आहे.
आता पुढे राहिले दोन चौकोन, ते आपल्याला पांढऱ्याच मोत्यांनी करायचे आहे. तर त्यासाठी दोन पांढरे moti घ्यायचे आणि ते उरलेले दोन चौकोन पूर्ण करून घ्यायचे आहे. हा झाला एक चौकोन. आता राहिला फक्त शेवटचा एक. परत दोन moti घ्यायचे आणि हा उरलेला शेवटचा एक चौकोन पूर्ण करून घ्यायचा. आपण हे सहा सहाचे चौकोन तयार केले आहे. बघा, मी फिरवून घेतला आहे आणि परत एकदा ह्या दिशेने सुरुवात करणार आहे. तर तुम्ही पण फिरवून घ्यायची आहे डिझाईन, नाहीतर तुम्हाला ह्या बाजूने करता आलं तर तुम्ही करू शकताय. ज्या हाताने तुम्हाला सोपं पडतं वळण त्या त्या पद्धतीने तुम्ही करू शकताय. बघा, अशी अशी पट्टी चालू होती ना, मी फक्त फिरवून घेतली आहे आणि परत इकडनंच सुरुवात करणार आहे. आता बघा, आपल्याला पुढे दोन हिरवे आणि एक पांढरा moti घ्यायचा आहे. बघा, दोन हिरवे आणि एक moti पांढरा, असे तीन moti घेतले आणि इथे हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आणि परत ह्या हिरव्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा, आणि परत एक हिरवा moti आणि एक पांढरा moti, असे दोन moti घ्यायचे आणि पुढचा जो चौकोन आहे तो पूर्ण करायचा आहे. आपण हे एक घराच्या आकाराचं किचन बनवतो आहे आणि आपण हा सुरुवातीला जो हिरवा कलर घेतला तो दरवाजासाठी घेतला हा, आणि आता इथे जो घेतो घेतो आहे तो आपण खिडकीसाठी घेणार आहे. तर त्यासाठी आपण ते हिरवा रंग वापरला. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे वेगळा कलर घेऊ शकता. बघा, आता पुढे आपल्याला पांढरेच moti घ्यायचे आहे. दोन दोन पांढरे moti घ्यायचे आहे आणि उरलेले चौकोन पूर्ण करायचे आहे. सहा चौकोन आहेत टोटल. ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. परत पांढरेच moti घ्यायचे आहे पुढे.
आता बघा सुई फिरवून घ्यायची आणि ह्या पांढऱ्या मोत्यात पुढे काढून घ्यायचे आहे. आणि आता तिथे आपल्याला परत एक परत कलर घ्यायचा आहे हिरव्या रंगाचा. बघा जसं आपण इथे हिरवा कलर घेतला ना त्याच पद्धतीने इकडे पण आपल्याला कलर घ्यायचा आहे. तर आता दोनही moti आपल्याला हिरवेच घ्यायचे आहेत. हे घेतले हिरवे, हिरवे दोन moti घेतले आणि इथला पुढचा चौकोन पूर्ण केला. आणि आता ह्या हिरव्या मोत्यातून सुई परत वरती काढून घ्यायची आहे. या हिरव्या मोत्यातून सुई आपण वरती काढून घेतली आणि एक हिरवा moti घ्यायचा परत आणि एक पांढरा, असे दोन moti घेतलेत आपण. आणि हा इथला आपण हा जो चौकोन आहे तो पूर्ण केला आणि ही तिसरी लाईन पण आपली पूर्ण झालेली आहे. बघ आता परत एकदा मी फिरवून घेते आहे. सुरुवात मी करताना नेहमी इकडनंच करते. बघा आता या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घेतलेली आहे. आता इथे बघा काय करायचं आहे, दोन moti पांढरे घ्यायचे आणि एक moti हिरवा, असे आपल्याला तीन moti घ्यायचे आहे आणि ह्याच मोत्यातून सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. बघा म्हणजे जो इथला हा जो चौकोन आहे ना तो इथे पूर्ण होतो. खिडकीसाठी आपण हा चौकोन घेतला आहे. आता सुई फिरवून घ्यायची आणि पुढच्या मोत्यात काढून घ्यायची आहे. पुढच्या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे पुढे. आणि आता बघा इथपर्यंत आपल्याला पांढरेच moti घ्यायचे आहे, तर मी ते घेऊन घेते आणि मग इथे आपला फक्त एकच moti लावायचा शिल्लक राहतो. तर आपल्याला इथपर्यंत ह्या मोत्यापर्यंत पांढरे चौकोन करायचे आहे, फक्त इथे आपल्याला हिरवा moti ॲड करायचा आहे. बघा मी इथपर्यंत पांढरे चौकोन हे इथे दोन चौकोन पांढरे करून घेतलेले आहे आणि आता पुढे आपल्याला तिथे एक हिरवा moti ॲड करायचा आहे. तर सुरुवातीला पांढरा moti घ्यायचा आणि मग हिरवा moti घ्यायचा. बघा इथला हा जो चौकोन आहे ना तो पूर्ण झाला. बघा इथे पण झाला आणि इथे पण झाला. आता पुढे आपल्याला पांढऱ्याच चौकोन पांढऱ्याच मोत्यांचा चौकोन तयार करायचा आहे.
पुढे आता दोनही moti पांढरेच घ्यायचे आहे आणि हा इथला जो शेवटचा चौकोन आहे ना तो पूर्ण करून घ्यायचा आहे. बघा, हा झाला चौकोन पूर्ण. आता मी परत एकदा फिरवून घेणार आहे. आता वरती सुई काढून घ्यायची आहे पांढऱ्या मोत्यामध्ये. आता बघा पुढे आपल्याला परत सुरुवातीला एक पांढरा moti घ्यायचा आहे आणि दोन हिरवे moti घ्यायचे आहे आणि मग त्याचा इथे हा पुढे चौकोन तयार करायचा. बघा, आणि या पांढऱ्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा, आणि परत काय करायचं आहे, परत सुई फिरवून हा जो हिरवा moti आहे ना त्या हिरव्या मोत्यात आपल्याला सुई काढायची आहे. बघा, लक्षात घ्या, चौथ्या स्टेपला आलो आहेत आपण. बघा, एक दोन तीन चार, हा पाचवा आपला पाचवी स्टेप चालू आहे. तर पाचव्या स्टेपमध्ये आपल्याला एक्स्ट्रा चौकोन तयार करायचा आहे. तर तीन moti घ्यायचे हिरवे. बघा, इथे आपण एक चौकोन तयार केला आणि मग ह्या हिरव्या मोत्यात सुई काढून घेतली आणि आता याच हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे हा आपण एक्स्ट्रा चौकोन तयार केला आहे. आता परत सुई इकडे काढून घ्यायची आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा, फक्त आपल्याला इथे एक एक्स्ट्रा चौकोन तयार करायचा होता. आता इथून इथपर्यंत आपल्याला सगळे पांढरेच moti घ्यायचे आहेत. मग इथे आपल्याला परत बदल करायचा आहे. तर ह्या मोत्यापर्यंत आपण पांढरे चौकोन एक दोन तीन तीन पांढरे चौकोन तयार करून घेते आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते. बघा, मी इथपर्यंत पूर्ण करून घेतला आहे. मी तुम्हाला तीन चौकोन सांगितले, तर तीन नाही चार चौकोन तयार होतात. एवढ्या लाईनमध्ये चार चौकोन तयार होतात आणि हे शेवटला हे दोन. आता हे जसे बनवले आहे ना त्याच पद्धतीने इकडे बनवायचे आहे. तर बघा, आता दोन moti आपल्याला हिरवे घ्यायचे आहे. बघा, इथे मध्ये चार चौकोन झाले आहेत पांढऱ्या रंगाचे आणि मग पुढे आपण हिरवा रंग घेतला आहे. बघा, हा हिरवा रंग आणि सुई फिरवून घ्यायची आणि इकडच्या हिरव्या रंगात सुई काढून घ्यायची आहे आणि तो जो एक्स्ट्रा चौकोन आपण बनवला आहे ना तो बनवून घ्यायचा आहे.
मी परत फिरवून घेतला आहे. आता तीन moti घ्यायचे आहे हिरव्या रंगाचे आणि तो उरलेला जो एक्स्ट्रा चौकोन आहे ना तो बनवून घ्यायचा आहे. तर हा मी बनवून घेतला आहे. बघा इकडे पण एक्स्ट्रा चौकोन आणि इकडे पण एक्स्ट्रा हिरवा चौकोन तयार केला. आता सुई बघा फिरवून घ्या आणि वरती वरती सुई काढून घ्यायची आहे. आणि हा जो हिरवा moti आहे ना, दोन नंबरचा हिरवा moti, त्याच्यामध्ये सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा या हिरव्या मोत्यामध्ये मी दोन नंबरच्या हिरव्या मोत्यामध्ये मी सुई काढून घेतलेली आहे. आता इथे तीनही moti हिरवेच घ्यायचे आहेत आपल्याला. हे घेतले तीन moti हिरवे आणि या हिरव्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा आता इकडनं असा हा तिरपा तिरकस भाग तयार होणार आहे. असा तिरपा तिरपा भाग जसा घराचा आकार असतो त्या पद्धतीने त्याचा आकार होणार आहे. आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यात काढून घ्यायची आहे. पांढऱ्या मोत्यामध्ये आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. बघा आता इथे आपल्याला एक moti पांढरा आणि एक moti हिरवा असं घ्यायचं आहे आणि मग तो चौकोन पूर्ण करायचा आहे. बघा कारण ही जी तिरपी लाईन जाते आहे ना, ही बघा ही तिरपी तिरपी हिरवी हिरव्याच रंगाची लाईन झाली पाहिजे. आता सुई फिरवून हा पुढच्या मोत्यात काढून घ्यायचा आहे. पांढऱ्या या उभ्या पांढऱ्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. बघा आता पुढे दोन दोन पांढरे चौकोन तयार करून घ्यायचे आहे. मी ते करून घेते इथे आणि इथे, एक दोन दोन पांढरे चौकोन तयार करून घ्यायचे आहे. बघा मी सांगितल्याप्रमाणे इथे दोन चौकोन तयार झाले. आता पुढे आपल्याला दोनही moti हिरवेच घ्यायचे आहे. दोन moti हिरवे घेतले मी आणि पुढचा चौकोन बघा जशी इकडनं ही हिरवी लाईन आली आहे ना तिरकस, तशी इकडे पण आली आहे. आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि ह्या हिरव्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे आणि तिथे आपल्याला एक पूर्ण चौकोन हिरव्याच रंगाचा तयार करायचा आहे. त्यासाठी दोनही moti हिरवेच घ्यायचे आहे. हे घेतले दोन moti हिरवे आणि हा जो शेवटचा चौकोन आहे तो पण पूर्ण करून घ्यायचा आहे.
आता सुई वरती काढून घ्यायची आहे ह्या हिरव्या मोत्यामध्ये. मी परत एकदा फिरवून घेते. बघा, ह्या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. दोन्ही बाजू सारख्याच आहे, तुम्ही इकडनं करा इकडनं करा, दोन्ही बाजूनी सेमच होणार आहे. त्यामुळे बघा आता ह्या मोत्यामध्ये सुई काढून घेतली आहे. आता इथे आपल्याला एक एक्स्ट्रा चौकोन तयार करायचा आहे. तर बघा तीन हिरवे moti घ्यायचे आणि ह्या मोत्यातून सुई परत फिरवून घ्यायची आहे. बघा इथे एक्स्ट्रा कावर चौकोन करतो आहे, घराची जी चिमणी असते ना ती, म्हणून आपण हा एक्स्ट्रा भाग तयार करतो आहे. आता परत ह्या वरच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. बघा ह्या मोत्यावर आपण एक्स्ट्रा चौकोन तयार केला, याच्यावरती अजून एक एक्स्ट्रा चौकोन तयार करायचा आहे. घराच्या चिमणीसाठी आपण तो चौकोन तयार करतो आहे. तर हे झाले दोन स्टेप. आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि बघा हा जो moti आहे ना, हा moti, त्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. बघा आता इथे आपल्याला दोनही moti हिरवेच घ्यायचे आहे आणि सुई फिरवून हा जो पांढरा moti आहे ना त्या पांढऱ्या मोत्यात सुई काढून घ्यायची. आता इथे एक पांढरा moti आणि एक हिरवा moti असे दोन moti घ्यायचे. बघा आणि परत ह्या उभ्या पांढऱ्या मोत्यामध्ये सुई वरती काढून घ्यायची आहे आणि इथे पुढे दोनही moti पांढरेच सॉरी हिरवेच घ्यायचे आहेत आणि पुढचा जो चौकोन आहे तो पूर्ण करायचा. बघा हे दोनही हिरवेच घेतले आपण आणि सुई फिरवून ह्या मोत्यात काढून घ्यायचे आहे आणि तिथे आपल्याला हिरवा चौकोन तयार करायचा आहे. तर मग दोनही moti आपण हिरव्याच रंगाचे घेणार आहे. दोन moti हिरवे घ्यायचे आणि हा शेवटचा एक चौकोन पूर्ण करायचा.
आता सुई फिरवून घ्यायची आहे आपल्याला. बघा आता सुई फिरवून घेताना बघा मी तुम्हाला सांगते, हे जे दोन पांढरे moti आहे ना मधले, त्या मोत्यांमधून सुई फिरवून हा जो हिरवा moti आहे ना त्याच्यात काढून घ्यायचा आहे. बघा खालचे जे हिरवे moti सॉरी पांढरे moti आहे ना हे मधले, त्याच्यामधून मी सुई वरती काढते आहे. बघा या हिरव्या मोत्यात मी सुई काढून घेतली आणि आता तीन moti हिरवेच घ्यायचे आहेत आपल्याला. आता परत सुई फिरवून घ्यायची आणि हा इकडचा जो हिरवा moti आहे ना त्याच्यात काढून घ्यायचा आहे. आपलं घराचं किचन ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. बघा परत दोन moti घ्यायचे पांढरे, सॉरी हिरवे moti घ्यायचे आहे. बघा आपल्याला एवढाच भाग तयार करायचा आहे. आपलं घराचं किचन जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये वाटले तर दोन कलर वापरू शकताय. बघा आता तुम्हाला जर किचनची कडी जर लावायची असली तर ती लावताना तर बघा पुढे काय करायचं आहे. जर तुम्हाला वाटलं करावं, इथे एक मणी ॲड करता येईल. तर बघा इकडनं सुई निघाली आहे, ह्या मोत्यातून सुई निघाली आहे बघा. आणि मग मी एक moti घेतला हिरव्या रंगाचा आणि सुई ह्या मण्यातून इकडे ह्या दिशेने काढून घेतली. बघा असं हलक्या हाताने इथे आपल्याला एक moti ॲड करायचा आहे. जर तुम्हाला वाटलं करावा तर करा, नाही केला तरी चालेल, असंही छान दिसतं. आता मी हे तुम्हाला किचनची कडी कुठे लावायची मी तुम्हाला दाखवते. तर बघा मी इथे वरती टॉपला किचनची कडी ॲड केली आहे इथे वरती. तुम्हाला अजून दुसरीकडे ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकताय. आणि बघा हे झालं सिंगल पट्टीचं, आपण हे सगळं सिंगल केलं आहे, एकच एकच बाजू तयार केली. तर तुम्हाला पाहिजे असेल अजून स्ट्रॉंग झालं पाहिजे तर अजून असे दोन प्रकार तयार करा, दोन पार्ट तयार करा आणि ते एकमेकांना जोडून घ्या आणि ते पण किचन खूप छान वाटेल, एकदम स्ट्रॉंग होईल ते. ते पण नक्की करून बघा तुम्ही. तर बघा आपलं हे होम किचन एकदम छान प्रकारे तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हळदी कुंकवाच्या वाणामध्ये तुम्ही हे देऊ शकताय.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन क्लिक करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.